राधानगरी तालुक्यातील तुरंबे इथं सिद्धिविनायक मंदिरात ज्ञानेश्वरी पारायण आणि अखंड हरिनाम सप्ताह आयोजित करण्यात आला होता. काल्याच्या कीर्तनानं या सप्ताहाची सांगता झाली. नारायण एकल महाराज यांच्या कीर्तनाचा आस्वाद घेण्यासाठी परिसरातील भक्तगण आणि नागरिकांनी गर्दी केली होती. Kolhapur गारगोटी राज्यमार्गावरील तुरंबे इथल्या सिद्धिविनायक मंदिराच्या प्रांगणात ज्ञानेश्वरी पारायण आणि अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं. विविध मान्यवरांची प्रवचन आणि कीर्तनं झाली. नारायण एक्कल महाराज यांच्या काल्याच्या कीर्तनानं हरिनाम सप्ताहाची सांगता झाली. हरिनाम सप्ताहानिमित्त गेले 7 दिवस विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. भजन, कीर्तन, हरिपाठ आणि प्रवचन अशा कार्यक्रमांमुळे वातावरण प्रफुल्लित झालं होतं. नेहा किल्लेदार यांनी पर्यावरणपूरक पद्धतीनं मंदिराची सजावट केली होती. Kolhapur आतील अगरवाल परिवार आणि कर्नाटकातील हवेली इथल्या पुंडलिक लोखंडे यांच्या सहकार्यातून महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. पंचक्रोशीतील सुमारे 12,000 भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. सिद्धिविनायक देवालयाचे अध्यक्ष रघुनाथ पोवार, सरपंच दयानंद कांबळे, रघुनाथ बलुगडे, जितेंद्र किल्लेदार, भीमराव पोवार, संभाजी राऊत, राजाराम वारके, संदीप पाटील, राजेंद्र चौगुले, माजी सरपंच संभाजी तहसीलदार, सागर भावके, सुवर्णसिंह किल्लेदार यांच्यासह भक्तगणांनी हरिनाम सप्ताह यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले.